यानंतर आपल्याकडे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माजी सनदी अधिकारी श्री शेखर गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
आदरणीय अजितदादा पवार यांना सरकारी कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या सर्व खोड्या आतून आणि बाहेरून माहिती आहेत असे राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर आमचे सर्वांचे लीडर आणि आता राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष झालेले डॉक्टर नितीन करीर सर, लक्ष्मीकांतजी देशमुख, पोपटरावजी पवार, मंचावरील सर्व मान्यवर आणि मित्रांनो, मी साधं सोपं काहीतरी बोलणार आहे. दादा, दोन प्रकारचे सरकारी अधिकारी, एक काम करणारे आहेत आणि दुसरं काम करतोय असं सतत तुम्हाला दाखवणारे आहेत. काम आणि आमचा मल्लीनाथ कलशेट्टी हा पहिल्या कॅटेगरीतला आहे, एवढं तर नक्की आता सगळ्यांना पटलं. कारण जयंती नाल्यामध्ये उतरून घाणीमध्ये दहा दहा आठवडे काम करणारा आज तरी महाराष्ट्रात नाही, भारतात I S अधिकारी नाही, एवढं मी नक्की सांगतो. झेडपीमध्ये सेवा करून यशस्वी होणे हे अजून अवघड गोष्ट आहे. कारण झेडपी एवढं कॉम्प्लिकेटेड आहे की झेडपीवर दहा ग्रंथ लिहावे असं मला सारखं वाटतं. माझी दादांना असं वाटतं की सतत काटेकोर मी सांगितलं की तीन दिवसात काम झालं पाहिजे. दादा, मी झेडपीचं सी ओ झालो ठाण्याचा. पहिली फाईल माझ्याकडे आली, जनरल बॉडी मीटिंग कधी ठेवायची. तर मी आपलं बघितलं, दोन दिवस मंत्रालयात मीटिंग आहे, मी लिहिलं ते तारीख टाकली, तर तो होता गुरुवार. तर हे मला काहीच माहीत नाही, पण ते झेडपी अध्यक्षाकडे जेव्हा फाईल गेली तिथे एक तासभर मीटिंग झाली आणि झेडपी अध्यक्षबाई म्हटल्या, माझी झेडपी अध्यक्षपद जाऊ शकते एवढ्यावर, हे साहेब शाकाहारी आहेत, त्यांना कळत नाही, नॉनव्हेज खायच्या दिवशी झेडपी मीटिंग होती. आता हे काय मला काही माहितीच नव्हतं की हे असं गुरुवार वगैरे बघून काय तारीख बघून काय टाकायचं असतंय. ते सरकार ॲक्च्युली तुम्हाला माहिती असलेलं आणि प्रशासकाला माहिती असलेलं वेगळं सरकार आहे. मी ॲग्रिकल्चरला थोडे दिवस होतो सुरुवातीला, कुठल्या तरी अशासकीय सदस्याच्या डोक्यात आलं की हे डिपार्टमेंट काय आहे, ते कुठली झाडं लावतंय, त्यांनी चारा देणारी झाडं लावली पाहिजे. मग आपले सरकारी लोकांनी एकोणतीस कॉलमचे होते, त्याच्यात दोन कॉलम वाढवले. एकूण लावलेली झाडं, मागच्या महिन्यात लावलेली झाडं, त्यातली जिवंत झाडं, त्यात जगलेली झाडं, त्याच्यामध्ये आलं चारा देणारी झाडं. पण त्यावेळी काय होतं, हे कॉम्प्युटर यायचे होते, त्यामुळे हे सगळी माहिती तारेने मागवायची. ती तार टाईप करताना त्या मंत्रालयाच्या क्लार्कने लिहिलं वारा देणारी झाडं.
बरं, राज्यात मी एकट्याने वाचलं, म्हटलं अरे एक महिन्याची पिशवीतली रोपं आहे लावलेली आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातलं एकही झाड वारा द्यायला तयार नाही असं मी लिहिलं. त्याची त्याला बेरीजच करता येईना. आणि त्यांनी मग सांगितले नवीन साहेब आले ते फार डोकं चालवतात म्हटलं, बाकी सगळ्यांनी बरोबर माहिती पाठवली. हे प्रशासन कसं चालतंय फार आडा. मी त्याच्यावर एक सुंदर पुस्तक लिहिलं, प्रशासकीय योगायोग. म्हणजे आत्ता जर दादांनी तीन टक्के डी ए वाढला, आता कोणी विचार, आज गडचिरोली गोंदिया यावेळी कोणी फोन सरकारी कार्यालयात उचलणार नाही, पण तुम्ही तीन टक्के टक्के डी ए जर वाढवला आता वित्तमंत्री म्हणून, तर रात्री साडेनऊला ट्रेझरीत बिल जात आहे, आणि ते पण एका माणसाचं नाही, ऐंशी माणसाचं बिल जात आहे. आणि तुम्ही जर अशी ऑर्डर काढली की आता दुष्काळ निधीला एक दिवसाचा पगार द्यावा, तर गडचिरोली गोंदियाचे लोक म्हणतात ते शाहीचा जी आर आमच्याकडे आलेला नाही. तर सरकार म्हणजे काय, एक फार गमतीशीरच गोष्ट आहे म्हणजे त्याच्यावर. पण अशा परिस्थितीमध्ये बी डी ओ म्हणून कामाला सुरुवात करून त्या मल्लीनाथची जवळजवळ गेल्या चाळीस वर्षाचा प्रवास मी जवळनं पाहिला आहे. आणि एवढं डिव्होशन असलेला खरंच सरकारी अधिकारी सापडणं अवघड आहे. ते इमोशनल झाले याचं याचं मुख्य कारण आहे की सहा मुलीनंतर लाडका मुलगा जन्माला आला आणि तिला मला मी अक्कलकोटला प्रांत होतो म्हणून मला माहिती आहे की तम्मा नावाने लाडाने त्यांना सांभाळलेलं आहे सगळ्यांनी. आणि त्यांनी संगमेश्वरच्या प्राध्यापकापासून सुरू करून एवढं मोठं काम उभं केलं की या वर्षीचा पंचायत स-, क्षमता निर्माण पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते यशदातर्फे ते स्वीकारायला गेले होते. म्हणजे एका करिअरमध्ये माणूस किती उंची गाठू शकतो ह्याचं एक एक्सलंट एक्झाम्पल आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी एक एक वाक्य त्या पुस्तकात फार छान आहे, विजा चमकू लागल्या की आईला काळजी वाटायची आणि मग घरातली लाईट गेली की आई मला सगळ्यात जवळ घेऊन बसायची आणि ती आईची ऊब मला आता चाळीस वर्षानंतर पण त्याला आठवते. म्हणजे केवढं इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हा नव्या पिढीला सुद्धा हे सगळेच प्रश्न अननोन आहेत, म्हणजे माहितीच नाही कुठून काय चालू आहे. सेपरेट बेडरूम तयार झाल्यानंतर तर अजून प्रॉब्लेमच आहे, म्हणजे काय होणार आहे मला माहीत नाही. मी दादा माझं तर मी रिअल इस्टेटमध्ये एवढी पुस्तकं लिहिली, एका सरकारी अधिकाऱ्यांनी रिटायर होताना त्याच्या बायकोला काहीतरी हौस होती, तीन गुंठ्याच्या प्लॉटला दीड गुंठा त्यांनी गार्डन केलं आणि दीड गुंठ्यात वर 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 करत मला तो वास्तुशांतीला घेऊन गेला पस्तीस पायऱ्यावर.
कारण त्याचं खाली बसले फक्त किचन आणि हॉल. मग सात पायऱ्यावर चढून गेला, म्हणता इथं मी माझं बेडरूम केलंय. अजून सात पायऱ्यावर मुलांचं बेडरूम केलं, अजून सात पायऱ्यावर गेस्टचं बेडरूम केलंय. अठ्ठावीस पायऱ्या चढल्यावर मग तो म्हणतोय मी इथं काय केलंय बघ गंमत, मी इथं देवघर केलेलं आहे. मला जर पहिला विचार वळताना डोक्यात आला, पुढच्या दीड वर्षात देव तरी त्याला खाली आणावे लागतील, नाही तर दुसरा पर्याय ठरलेला आहे. अशा वेळी एवढा इमोशनली काम करणारा सरकारी अधिकारी मिळणं दुर्मिळ आहे. म्हणून आम्ही त्याच्या विकास यात्रेमध्ये मनापासून सामील आहोत. माझ्या मल्लिनाथ कलशेट्टींना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.